तर बघा मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आता हे आहे आपले आवळ्याचे लाडू. तर अतिशय छान असे रसिले आणि आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे लाडू आपले इथे झालेले आहे. तर आता बघूया आपण हे लाडू मी कसे बनवले आहे ते. तर बघा आता इथे माझ्याकडे आहे आवळे, हे उकडलेले आवळे आहे माझ्याकडे. तर मी ह्या उकडून त्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहे. तर एक 4 ते 5 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकली होती आवळ्याच्या लोणच्याची, तर त्यातले हे आवळे माझे हे शिल्लक राहिलेले आहे. तर बघा आता हे आवळे असे आपण फेकून द्यायचे नाही, तर आता याचा काहीतरी आपण उपयोग केला पाहिजे, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली. तर बघा आता इथे आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला ह्या आवळ्याच्या फोडी थोड्या गरम पाण्यामध्ये एक 5 मिनिट फक्त ह्या आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. म्हणजे काय झालेलं आहे, ते फ्रीजमध्ये होत्या तर त्या एकदम गार आहे, तर त्या मी थोड्या वेळापूर्वी बाहेर काढलेल्या होत्या, पण त्यांना आता थोडा आपण गरम पाण्यात टाकल्या म्हणजे त्या एकदम सॉफ्ट होतील. तर एक 5 मिनिट फक्त आपल्याला यांना इथे आता उकळी आणून घ्यायची आहे. तर आता एका चाळणीमध्ये आपल्याला ह्या फोडीतलं पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे. तर बघा आता ह्या 4 ते 5 दिवसापूर्वीच्या फोडी आहे, पण अतिशय छान ह्या फ्रीजमध्ये राहिलेल्या होत्या. मी एका पॅक डब्यामध्ये ह्या ठेवलेल्या होत्या. तुमच्याकडे जर अशा फोडी शिल्लक राहिल्या तर तुम्ही सुद्धा एका पॅक डब्यामध्ये ठेवा, म्हणजे ह्या फोडी छान राहतात. तर आता हे आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. तर आता हे गार झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर थोडं पाणी टाकलं तरी चालेल आपल्याला इथे. तर बघा तसं एकदम बारीक पेस्ट आपल्याला इथे पाहिजे आहे. तर त्यात गाठी वगैरे राहायला नको, एकदम प्लेन हे आपल्या मिक्सरमध्ये बारीक व्हायला पाहिजे. तर बघा आता त्या पूर्ण आवळ्याच्या फोडी मी काढून घेतलेले आहे आणि इथे घेतलेली आहे आपण आता खडी साखर. तर बघा एक अशी आपली जे नेहमीच्या वापरातली जी साखर आहे ती साखरेचा आपल्याला इथे उपयोग करायचा नाही आहे. आणि ही खडी साखर जी आहे तर ती आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर आता इथे हे माझे अर्धा किलो तरी आवळे असतील. अर्धा किलोच्या आवळ्याच्या फोडीसाठी हे 1.5 पावशेर मी साखर इथे घेतलेली आहे. तर बघा तुम्हाला जर साखरेचं करायचं नसेल हे तर तुम्ही यात गूळसुद्धा टाकू शकता. आणि आता हे साखर टाकल्यानंतर आपल्याला इथे कंटिन्यू हे हलवायचं आहे. हे जर तुम्ही नाही हलवलं तर हे खाली तळाला लागू शकतं, म्हणून हे आपल्याला कंटिन्यू इथे हलवायचं आहे. तर बघा आता आपला कलरसुद्धा थोडा चेंज झालेला आहे. आणि आता इथे घेतलेले हे मी 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. तर आता आपल्याला यात थोडी कॉर्नफ्लॉवर टाकायची आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला पूर्ण याचा असा घोल तयार करायचा आहे, एकदम पातळ ही तयार करायची आहे. तर बघा ह्या कॉर्नफ्लॉवरने काय होतं, आपली ही जे आवळाचे आपण लाडू बनवणार आहे तर यात त्याला शायनिंगसुद्धा येतं, म्हणजे आपली जी जेली असते त्या जेलीसारखे हे लाडू आपले दिसतात आणि खूप छान अशी चव पण या कॉर्नफ्लॉवरने या लाडूंना लागते.
तर आता हे पूर्ण कॉर्नफ्लॉवर जे आहे तर ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर बघा पूर्ण एकजीव आपल्याला हे करायचं आहे आणि एवढं कॉर्नफ्लॉवर इथे याचं प्रमाण बरोबर आहे, तर तुम्ही काही कमी जास्त हे प्रमाण घेऊ नका. 3 टेबलस्पून एवढं याचं प्रमाण तुम्ही इथे घ्या. तर आत्ता हे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती असं हे सतत हलवायचं आहे. आता आपल्या लाडूंना थोडी चव येण्यासाठी आपल्याला थोडं मीठसुद्धा इथे घालायचं आहे. तर बघा आता आपल्या लाडूंना छान कलर येण्यासाठी मी माझ्याकडे थोडं पावडर कलर होता ऑरेंज कलरचा, तर मी थोडा कलर यात टाकलेला आहे. तर बघा आता हे ऑरेंज कलरचा कलर इथे टाकल्यामुळे आपलं हे जे लाडू आहे तर हे लाडू छान कलरफुल असे दिसतात आणि थोडे येलोइश याला कलर आलेला आहे, पूर्ण ऑरेंज कलर आलेला नाही याला. तर बघा आता हे टाकल्यानंतर पण आपण छान असे हलवून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला 1 टीस्पून बटरसुद्धा घालायचं आहे. तर ह्या बटरने पण आपल्या लाडूंना छान अशी शायनिंग येते. तर बघ आता इथे घेतलेला आहे मी हा रॅप पेपर, तर हा फूड रॅप पेपर आहे. तर आता इथे आपल्याला हे पूर्ण आपलं मिश्रण आहे तर ते यात टाकून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला पूर्ण रॅप करून बाहेरच ठेवायचं आहे, कारण आता थंडीचं वातावरण आहे म्हणून हे बाहेरच आपण ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. तर बघा आता हे आपलं छान असं सेट झालेलं आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तर बघा आता माझ्याकडे आहे हे आपलं एक स्पून, तर आपण बेकिंगसाठी जो स्पून वापरतो तर तो स्पून मी इथे घेतलेला आहे आणि याच्या मापाचे आपल्याला इथे गोळे घ्यायचे आहे. आणि बघा तुमच्याकडे जो घरात स्पून असेल तो स्पून घेतला तरी चालेल, आपल्याला असं काही नाही की इथे एकाच मापाचे गोळे यायला पाहिजे, लहान मोठे आले तरीसुद्धा आपले हे चालतात. तर बघा आता हे थोडं हाताला माझ्या चिटकून राहिलं आहे. तर आता मी हे जे सारण आहे आपलं तर हे आता साखरेमध्ये असं पूर्ण घोळून घेणार आहे. म्हणजे काय होईल, या साखरेमध्ये घोळल्यानंतर आपल्याला जे हाताला आहे ते चिपकणार नाही. तर बघा किती छान आपला गोळा इथे तयार होतो आहे. तर साखरेमध्ये टाकल्यानंतर तो अजिबात हाताला चिपकत नाही. तर असे आपल्याला गोळे इथे बनवून घ्यायचे आहे. तर बघा आता आपले एवढे गोळे इथे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्कीच.